नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. BEd CET 2025 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. आपल्या BEd CETसाठी 3 असलेले घटक म्हणजेच बुद्धिमत्ता 40 गुणांसाठी, त्यानंतर सामान्य ज्ञान 30 गुणांसाठी, तर शिक्षक अभिव्यक्ती 30 गुणांसाठी पैकी घटक क्रमांक 2 म्हणजेच सामान्य ज्ञान आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, हे आज आपलं लेक्चर सिरीजमधलं पहिलं लेक्चर होय. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. एकूण 30 प्रश्नांची उत्तरे, चर्चा व विश्लेषण आपण पाहूयात. विद्यार्थी मित्रो, सामान्य ज्ञान या घटकातील उपघटक जे आहेत त्याचं विवरण आपण इथे पाहत आहोत. त्यामध्ये आपण पाहू शकतो, पहिला उपघटक जो आहे तो स्थानिक पातळीवरील प्रश्न आपल्याला या संदर्भात विचारले जातात. आणि स्थानिक पातळीवरील प्रश्न म्हणजेच आपल्या राज्यातील विविध ज्या बाबी आहेत त्यावर आधारित प्रश्न. स्थानिक पातळीवरील तब्बल आपल्याला 4 प्रश्न विचारले जातात, 4 गुण त्यासाठी आहेत. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवरील 3 प्रश्न आपल्याला विचारले जातात, त्यासाठी 3 गुण. इंटरनॅशनल म्हणजेच आंतरराष्ट्रीय पातळीवरील 2 प्रश्न विचारले जातील, त्यासाठी 2 गुण आपल्या BEd CETमध्ये General Knowledge या अंतर्गत असणार आहेत. त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या जे शोध आहेत, शोध व संशोधक या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जातात, तर त्यासाठी आपल्याला तब्बल 3 प्रश्न 3 गुण असं वितरण पाहायला मिळतं. त्यानंतर हिस्ट्री हा जो भाग आहे, घटक आहे, तर तो आपल्याला 3 गुणांसाठी आहे, 3 प्रश्न विचारले जातील. जॉग्राफी, तर यामध्ये 2 प्रश्न हे आपल्याला राज्याच्या जॉग्राफिकल एरियावरती, जॉग्रफीवरती विचारले जातात व एक प्रश्न हा देशाच्या म्हणजेच राष्ट्रीय पातळीवरील भौगोलिक घटकावर आधारित विचारला जातो. त्यानंतर सिविक्स, ज्याला आपण नागरिकशास्त्र म्हणत असतो, नागरिकशास्त्र या उपघटकातून आपल्याला 2 प्रश्न विचारले जातील, 2 गुण असणार आहेत. त्यानंतर पॉलिटिकल सायन्स, ज्याला आपण राज्यशास्त्र म्हणतो, यातून 2 प्रश्न असतील, 2 गुण त्यासाठी असणार आहेत. लिटरेचर, ज्याला आपण साहित्य म्हणतो, तर यामध्ये जे प्रसिद्ध पुस्तकं आहेत त्याचे असणारे लेखक, कवी, कवयित्री ह्या ज्या बाबी आहेत विद्यार्थी मित्रो, साहित्याशी निगडीत व साहित्य पुरस्कार जे आहेत त्याबद्दल आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी 3 गुण आपल्याला असणार आहेत. त्यानंतर पास्ट अँड करंट अफेअर्स म्हणजे चालू व भूतकाळातील घडामोडी. लक्षात ठेवा, 2024 या वर्षीचं जे General Knowledge आहे यावर आधारित आपल्याला 2 प्रश्न विचारले जातात, आणि उर्वरित जे 3 प्रश्न आहेत तर ते भूतकाळातील घडामोडी, मग त्या राज्य पातळीवरील, देश पातळीवरील घडामोडी यावर आधारित प्रश्न विचारले जातात. जास्त डीप General Knowledge विचारलं जात नाही. ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला जे सर्व व्हिडिओ लेक्चर्स आहेत तिन्ही घटकांचे लेक्चर्स आपल्या चॅनलवरती उपलब्ध असणार आहेत. तसेच मागील प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या रेफरन्ससाठी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या त्या अनुषंगाने आपण त्या वापराव्यात, त्याचा अभ्यास करावा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त गुण घेऊन गव्हर्नमेंट B.Ed कॉलेजला आपला नंबर लागण्यास आपल्याला मदत होईल, याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. तर चला पाहूया आजच्या प्रश्नावलीमधला पहिला प्रश्न. विद्यार्थी मित्रो, सामान्य ज्ञान या घटकातील हा पहिला प्रश्न. तर त्यामधील उपघटक स्थानिक प्रश्न, जे की आपल्याला 4 प्रश्न विचारले जातील, 4 गुण यासाठी असणार आहेत. तर कशा प्रकारचे प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये, ऑनलाईन प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहेत, तर ते आपण इथे पाहूया. पहिला प्रश्न जो आहे, महाराष्ट्रात एकूण किती राज्यसभा आहेत? तर महाराष्ट्रातील राज्यसभा सदस्यांची संख्या विचारलेली आहे, म्हणजेच महाराष्ट्रात किती राज्यसभेच्या जागा आहेत असाही हा प्रश्न. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 2 19 हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर ऑप्शन 1 यशवंतराव चव्हाण करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, आपल्या प्रश्नपत्रिकेची जी लेवल आहे, स्तर जो आहे, तर तो सोपा या घटकाअंतर्गत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर तिन्ही घटकातील प्रश्न, जे 3 घटक आपल्याला आहेत, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी, तर तिन्ही घटकातील प्रश्न जे आहेत ते सोप्या स्तरावरचे असतात, ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा सदस्य आहेत? तर विद्यार्थी मित्रो, लोकसभा सदस्यांची संख्या विचारली आहे, म्हणजेच महाराष्ट्रात एकूण किती खासदार इलेक्शनसाठी उभे असतात, खासदारकीच्या जागा किती, असाही हा प्रश्न. ऑप्शन 3 48 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, कोणत्या सभागृहास स्थायी सभागृह असे म्हटले जाते? तर स्थायी सभागृह जे आहे ऑप्शन 3 राज्यसभा हे स्थायी सभागृह होय, कारण ते कधीही विसर्जित होत नाही. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्र राज्यास एकूण किती राज्याच्या सीमा मिळतात, म्हणजेच किती सीमा ज्या आहेत इतर राज्यांच्या महाराष्ट्राला लागलेल्या आहेत, असा हा प्रश्न. तर ऑप्शन 1 6 हे आपलं करेक्ट उत्तर होय.
पुढचा प्रश्न, लोकसंख्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टीने भारतात कितवं महाराष्ट्र राज्य आपल्याला असलेलं पाहायला मिळतं? तर ऑप्शन 2 उत्तर प्रदेश पाठोपाठ महाराष्ट्राचा 2 नंबर आहे, म्हणजेच दुसरा क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर होय. कोणत्या शहराला महाराष्ट्राची धार्मिक राजधानी म्हटले जाते? तर ऑप्शन 4 पंढरपूर आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? तर ऑप्शन 4 नागपूर या शहरात हिवाळी अधिवेशन, तर मुंबई शहरामध्ये इतर अधिवेशने भरलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर ऑप्शन 3 अहमदनगर करेक्ट उत्तर होय, ज्याचा आता नामांतरण झालेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? तर ऑप्शन 4 मुंबई ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी, सर्वात पहिली महानगरपालिका होय. पुढचा प्रश्न, सामान्य ज्ञान उपघटक राष्ट्रीय प्रकारातील राष्ट्रीय स्तरावरील प्रश्न ज्यांची संख्या 3 आहे, तर असे जे प्रश्न आपल्याला विचारले जातील त्यासाठी 3 गुण असणार आहेत. तर त्यामधला पहिला प्रश्न, भारतीय तिरंग्यातील अशोक चक्र कुठून घेतले आहे? म्हणजेच अशोक चक्र हे जे स्मृतिचिन्ह आहे ते कुठून घेतलेलं आहे, कुठून आपण निवडलेलं आहे, असा हा प्रश्न. ऑप्शन 1 सारनाथ येथील स्तंभावरून आपण अशोक चक्र घेतलेलं आहे. ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, लोकसभेचे सदस्य किती आहेत? लोकसभा ज्याला आपण खासदारकीच्या जागा म्हणूया, तर भारतात एकूण लोकसभा सदस्य संख्या किती असा हा प्रश्न. तर ऑप्शन 3 552 करेक्ट संख्या होय. 550 ही खासदारांची संख्या आहे, तर 2 सदस्य हे निर्वाचित सदस्य असतात जे की ॲग्लो इंडियन्स असतात, म्हणजेच एकूण संख्या 552 झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर क्षेत्रफळाच्या हिशोबाने सगळ्यात मोठे राज्य कोणते असा हा प्रश्न. ऑप्शन 4 राजस्थान हे सर्वात विस्तीर्ण राज्य होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. पुढचा प्रश्न, भारताची आर्थिक राजधानी कोणती म्हणजेच इकॉनॉमिक कॅपिटल कोणती आहे असा हा प्रश्न. तर ऑप्शन 3 मुंबई हे करेक्ट उत्तर होय. भारताला एकूण किती देशांच्या सीमा लाभल्या आहेत, म्हणजेच किती देशांचे भूभाग हे भारताला स्पर्श करतात असा हा प्रश्न. तर ऑप्शन 2 7 हे करेक्ट उत्तर होय.
भारतात एकूण किती राज्य आहेत? तर ऑप्शन 2 28 करेक्ट संख्या होय. तर 28 राज्य भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसेच 8 केंद्रशासित प्रदेश ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर ऑप्शन 3 श्रीमती इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होय. भारत हे नाव कोणत्या प्राचीन काळातील भव्य राजाशी संबंधित आहे? भरत चक्रवर्ती सम्राट. ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होय. भारताचा सर्वात उंच मिनार कोणता आहे? तर ऑप्शन 3 कुतुब मिनार हा भारतातील सर्वात उंच मिनार होय. भारताची सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? तर भारताची व जगात असणारी सर्वात उंच मूर्ती म्हणजेच ऑप्शन 2 स्टॅच्यू ऑफ युनिटी, एकात्मतेचा पुतळा ज्याला आपण म्हणत असतो, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा आहे तो जगात सर्वात उंच पुतळा होय. भारतातील पहिली महिला राज्यपाल कोण होती? म्हणजे सर्वप्रथम कोण महिला राज्यपाल बनल्या असा हा प्रश्न. तर ऑप्शन 1 श्रीमती सरोजिनी नायडू करेक्ट उत्तर होय. सर्वोच्च न्यायालयात प्रथम महिला न्यायाधीश कोण बनल्या, कोण होत्या? तर ऑप्शन 2 एम फातिमा बीवी ह्या पहिला सर्वोच्च न्यायालयातील महिला न्यायाधीश होय. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन 3 लॉर्ड माउंटबॅटन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर जवाहरलाल नेहरू म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू आपलं करेक्ट उत्तर होय, ऑप्शन 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू कधी बनले? म्हणजे कोण, इथं आपल्याला डेट जी विचारलेली आहे, तारीख, महिना व वर्ष याप्रमाणे विचारलेले आहे. तर कोणत्या दिवशी ते बनले असा हा प्रश्न बनतो, तयार होतो. तर ऑप्शन 3 15 ऑगस्ट 1947 रोजी पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान बनले. बुद्धिबळातील प्रथम भारतीय विश्वविजेते कोण आहेत? तर भारतातील जे विश्वविजेतेपद आहे बुद्धिबळासाठी कोणी पटकावलं असा हा प्रश्न. ऑप्शन 2 विश्वनाथन आनंद आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर करंट राज्यपाल कोण असाही हा प्रश्न. तर ऑप्शन 1 CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित तसेच विद्यमान राज्यपाल होय. पुढचा प्रश्न, भारतीय प्रवासी दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर भारतीय प्रवासी दिवस साजरा करण्याची तारीख आपल्याला विचारलेली आहे. तर ऑप्शन 3, 9 जानेवारी आपलं करेक्ट उत्तर होय. भारताच्या राष्ट्रीय ध्वजाच्या मध्ये असलेल्या अशोक चक्रामध्ये किती आऱ्या, ज्याला आपण स्पोक्स असं म्हणतो, तर आऱ्या आहेत असा हा प्रश्न. तर ऑप्शन 2, 24 त्यांची संख्या होय. शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्र, आजच्या प्रश्नावलीमधला घटक General Knowledge, सामान्य ज्ञान आपण ज्याला म्हणतो, त्यातील शेवटचा प्रश्न आजचा, भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण असा प्रश्न. तर ऑप्शन 2, श्रीमती इंदिरा गांधी ह्या भारतरत्न मिळवणाऱ्या पहिल्या महिला होय. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र, आजची प्रश्नावली आपण इथे थांबूया. आपल्या उद्याच्या भागामध्ये आपण पुढील उपघटक पाहणार आहोत, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर विचारले जाणारे प्रश्न व अजून दोन आपण उपघटक घेऊयात. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच आपले काही सूचना असतील, शंका कुशंका असतील, नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याला नक्कीच उत्तर दिलं जाईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.